नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मी सुवर्णा. मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे हेल्दी पराठा. हेल्दी पराठा बनवण्यासाठी मी इथं मूग, मटकी आणि हरभरा मी स्वच्छ धुवून मी रात्रभर भिजत टाकले आहेत. हे बघा, अशा पद्धतीने मी रात्रभर भिजत ठेवले आहेत. हे बघा, प्लेट झाकून मी ठेवलं आहे. हे बघा, दुसऱ्या दिवशी हे बघा चांगले भिजले आहेत. हे बघा, अशा पद्धतीने मी इथे एक मिक्सर जार घेतला आहे. त्यामध्ये मी स्वच्छ धुतलेला पालक, नंतर कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, नंतर भिजवलेले कडधान्य मी त्यात टाकून मिक्सरला मी ग्राइंड केलं आहे. बघा, चवीनुसार मी मीठ टाकलं आहे. थोडंसं मिक्सरला मी ग्राइंड केलं आणखी परत मी पाणी टाकून मिक्सरला ग्राइंड केलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने चांगलं मिक्स झालेलं आहे. अशा पद्धतीने बॅटर बनवून घ्या. मी इथं पॅन गरम करून मी त्यावरती थोडंसं तेल लावून घेतलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी पराठा बनवून घेतला आहे. त्यावरती मी किसलेला गाजर टाकला आहे. हे बघा, अशा पद्धतीने. नंतर मी चीज टाकून घेतलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी भाजण्यासाठी पराठा ठेवला आहे. हे बघा, अशा ह्याच्या उलटण्याच्या साहाय्याने मी पराठा दोन्ही बाजूने भाजून घेतला आहे. हे बघा, तयार आहे पराठा. अशा पद्धतीने मी दुसरा पण पराठा बनवून घेतला आहे.
बघा, अशा पद्धतीने सर्व पराठे मी बनवून घेतले आहेत. हे बघा, तयार आहे हेल्दी पराठा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.